यांनी आज महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे, तातडीची बैठक बोलावली आहे. लाल किल्ला परिसरातल्या स्फोटासंदर्भात ही महत्त्वाची बैठक आहे आणि उच्च सुरक्षा अधिकाऱ्यांसोबत ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. खरं तर हा स्फोट झाल्यानंतर कालच अमित शाह या ठिकाणी पोहोचले होते. घटनास्थळी त्यांनी पाहणी केली, त्यानंतर जखमींची विचारपूस सुद्धा केली आणि त्यानंतर आपण बघतोय आज ही एक महत्त्वाची बैठक अमित शाह यांनी बोलावली आहे. अर्थातच या हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये अलर्ट देण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी सतर्कता बाळगण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री या नात्यानं आता अमित शाह यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये अर्थातच या संपूर्ण हल्ल्यासंदर्भात, हल्ल्याच्या कटासंदर्भात किती लोक यामध्ये सहभागी आहेत, या कटाचा मास्टर माइंड कोण, या सगळ्या संदर्भातली उत्तरं ही शोधली जातील आणि देशाला या संदर्भात माहिती दिली जाईल. त्याचबरोबरीनं अशा पद्धतीचा हा हल्ला दहशतवादी हल्लाच आहे का यावरती सुद्धा शिक्कामोर्तब होणार आहे. खरं तर युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण हा दहशतवादी हल्ल्याचा कट आहे हे देखील आता स्पष्ट होत आहे. सध्या उच्च सुरक्षा अधिकाऱ्यांसोबत एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या गाडी संदर्भातले तपशील सुद्धा समोर येत आहेत आणि ही गाडी अनेक जणांना, वेगवेगळ्या लोकांना विकली गेली अशी सुद्धा माहिती समोर येते. त्यातच अतिशय गजबजलेल्या परिसरामध्ये केलेला हा हल्ला, या हल्ल्यासाठी उमर कोणाच्या तरी इशाऱ्याची वाट पाहत होता अशी सुद्धा माहिती समोर येते आणि इशारा मिळताच त्यानं हा स्फोट केला. सध्या ही दृश्य आपण बघतोय ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडलेली आहे त्या परिसराला अशा पद्धतीनं पांढऱ्या कपड्यांनी पूर्णपणे वेढून ठेवलेला आहे. फॉरेन्सिक टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि जे प्रत्येक तुकडे सापडतायत, अक्षरशः चिंधड्या उडालेल्या होत्या या ठिकाणी, ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या, आणि त्याचबरोबरीनं आसपासच्या आठ गाड्या सुद्धा या संपूर्ण दुर्घटनेमध्ये अक्षरशः काहींच्या काचा फुटल्या तर काही गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा प्रभावित झाल्या. स्फोटाचा आवाज इतका जबरदस्त होता की अक्षरशः कानठळ्या बसल्या, लोकांचे कान सुन्न झालेले होते, कारण प्रचंड जबरदस्त असा स्फोट हा झालेला होता. आत्मघातकी अशा स्वरूपाचा हा हल्ला होता आणि त्यातच आपण बघतोय ही फॉरेन्सिक टीम या संपूर्ण घटनास्थळी दाखल आहे. दिल्लीमध्ये i twenty car आली कुठून हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता उपस्थित होतोय. कार लाल किल्ल्यावरती कशी पोहोचली? दिल्ली पोलिसांकडनं या संपूर्ण कारच्या मार्गाचं सीसीटीव्ही मॅपिंग हे सुरू करण्यात आलेलं आहे. ही कार नेमकी कुठून कुठपर्यंत आलेली होती, कशा पद्धतीनं ती निघाली आणि याच कारचा उगमस्थानापासनं प्रत्येक बाबी या स्पष्ट होणार आहेत आणि त्याच्यातूनच नेमका हा हल्ला कसा घडला याची माहिती ही पोलिसांना मिळणार आहे आणि त्यामुळे सध्या Car Mapping सुरू आहे. ही कार नेमकी कुठून आली, कशा पद्धतीनं आणि नेमक्या कोणत्या ठिकाणी त्याच्यामध्ये ही सगळी स्फोटकं भरण्यात आलेली होती याची सुद्धा आता पोलिसांना माहिती कार मॅपिंगच्या माध्यमातून मिळते का याची पाहणी होणार आहे. तर काल संध्याकाळी राजधानी दिल्ली स्फोटानं हादरली होती. या स्फोटाचे तार आता जम्मू काश्मीरमधल्या पुलवामामध्ये उद्ध्वस्त केलेल्या कटाशी जोडले जात आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण स्फोट झालेली कार ही जम्मूतील डॉक्टर उमर मोहम्मदची आहे. काल डॉक्टर आदिल अहमदच्या घरातनं साडेतीनशे किलो आरडीएक्स जप्त करण्यात आलं होतं. तसंच चौऱ्याऐंशी जिवंत काडतुसं, पाच लिटर केमिकल सुद्धा जप्त केलेलं होतं. तर आदिल अहमदचा डॉक्टर उमर मोहम्मद सहकारी असल्याची सुद्धा माहिती आहे. काल जम्मू काश्मीरच्या पुलवामातनं सात जणांना अटक करण्यात आली होती आणि लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या स्फोटामध्ये उमर मोहम्मदच कार चालवत होता असा संशय देखील पोलिसांना आहे. दरम्यान काल संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी स्फोट झालाय. या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झालाय. त्यातल्या दोन जणांची ओळख पटलेली आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ कारमध्ये हा भयंकर असा स्फोट झाला. या स्फोटानंतर आसपासची जवळपास आठ वाहनं जी आहेत ती प्रभावित झाली. तीन ते चार वाहनांना आग लागली होती.